शंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणकामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वामी सेवेकरांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर बघा, आज आहे गुरुवार, आज आहे गुरुप्रतिपदा. गुरुप्रतिपदेबद्दल मी कालच एक व्हिडिओ टाकलेला आहे, तो सर्वांनी बघितलाच असेल. ज्यांनी बघितला नसेल त्यांनी आवर्जून तो बघावा. त्यात गुरुप्रतिपदेमध्ये आपल्याला काय काय सेवा करायची आहे याबद्दल मी माहिती सांगितलेली आहे. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे स्वामी समर्थ महाराजांचे नऊ गुरुवार ते कसे करायचे आहेत, स्वामी समर्थ महाराजांचे नऊ गुरुवारचे व्रत हे कसे करायचे आहेत आणि त्याचे नियम हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये आज सांगणार आहे. तर बघा, श्री स्वामी समर्थ महाराजांचे नऊ गुरुवारचे व्रत अत्यंत फलदायी असं आहे. या व्रताच्या माध्यमातून व्यक्तीच्या जीवनातील अडचणी दूर होतात. हे व्रत कोणत्याही महिन्यातील गुरुवारी आपण करू शकतो आणि हे व्र हे व्रत कोणत्याही महिन्यातील गुरुवारपासून आपल्याला सुरू करता येतं. हे व्रत कोणीही करू शकतं, स्त्री पुरुष, जे विद्यार्थी दशेत असतील ते विद्यार्थ्यांनीही केलं तरीही चालेल. आणि ह्या व्रताचे नवव्या गुरुवारी आपल्याला उद्यापन करायचं आहे. आणि हे व्रत सुरुवात करताना पहिल्या गुरुवारी आपल्याला संकल्प करूनच या व्रताला आरंभ करायचा आहे. आणि व्रत संकल्प हा फक्त पहिल्या गुरुवारीच आपल्याला करायचा आहे. आणि सकाळी लवकर उठून स्नान करून आपल्याला ज्याला निर दिवसभर उपवास करायचा आहे आणि ज्याला निरंकार होत असेल त्यांनी निरंकार व्रत करायचं आहे. प्रत्येकाच्या शरीराला निरंकार उपवास सहन होईलच असे नाही, त्यामुळे आपल्याला आध्यात्मिक म्हणजेच देवाचेही करायचं आहे आणि आधी तब्येत जपणं फार महत्त्वाचं आहे. तर ज्याच्या त्याच्या स्वास्थ्यानुसार सेवा करावी. ज्यांना निरंकार उपवास शक्य नाही त्यांनी फलाहार घ्यावा. उपवासाला जे पदार्थ चालतात ते खावे, पण शक्यतो आंबट आणि तुरट हे पदार्थ आपल्याला खायचे नाही आहेत. आणि दूध घ्या घेतलं तरी चालेल. आणि स्वामींची पूजा आणि देवपूजा <clears throat> तर सर्वप्रथम आपल्याला देवघरातील आपल्या देवांची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला स्वामींच्या गुरुवारची पूजा ही पूजेची मांडणी आपल्याला करायची आहे. तर घरातील आपल्याला काय काय करायचं आहे बघा, घरातील देवासमोर एक नारळ आणि दोन विड्याची पाने, त्याच्यात एक रुपया, एक सुपारी अशी ठेवायची आहे आणि देवाला प्रार्थना करायची आहे की माझे नऊ गुरुवारची निर्विघ्नपणे पार पडू दे. आपल्याला ही पूजा चौरंग चौरंगावर मांडायची आहे आणि त्यावर पिवळा किंवा केशरी कलरचा कपडा आपल्याला अंथरायचा आहे आणि त्यावर स्वास्तिक काढायचे आहे आणि त्या त्यावर वडाचे पान ठेवायचं आणि गंधाक्षता, तुळशीपत्र ठेवून आपल्याला स्वामींची मूर्ती असेल तर स्वामींची मूर्ती, नसेल तर फोटोही चालेल आणि फोटोही नसेल तर स्वामींची प्रतिमा आपल्या मनात ठेवून आपण एक सुपारी ठेवून त्यात स्वामींची प्रतिमा मानून त्याचप्रमाणे आपण आपल्या सुपारी ठेवूनही आपण प्रतिमा मा स्वामींची मांडू शकतो. आणि त्या दरम्यान आपल्याला काय करायचं आहे बघा, स्वामींची प्रतिमा ठेवल्यानंतर आपल्याला आपल्या उजव्या बाजूला चौरंगावर गंधाक्षता ठेवून त्यावर गणपती पूजनाकरिता सुपारी ठेवायची आहे आणि डाव्या बाजूला घंटा ठेवायची आहे. आणि त्याचप्रमाणे आपल्याला सुगंधी धू धूप, दीप, अगरबत्ती लावायची आहे. दीप प्रज्वलित आपल्याला जेव्हा आपण पूजा करतो बघा, आधी आपण दीप प्रज्वलित करतो आणि दीप प्रज्वलित केल्यानंतर आपण बाकीच्या गोष्टींना सुरुवात करतो. मग आपल्याला काय करायचं आहे, पहिले दीप प्रज्वलित करायचा आहे आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आपल्याला स्वामींना दाखवायचा आहे. स्वामींना आपल्याला अष्टगंध, जान जानवं, चंदन, हिना अत्तर हे लावायचं आहे. चाफाचे फु चाफ्याचे फूल आपल्याला वाहायचं आहे. गणपतीला आपल्याला दुर्वा वाहायच्या आहेत आणि स्वामींची कथा वाचन करायचे आहे. बरेच जण नऊ नऊ गुरुवार, अकरा गुरुवारच्या कथेचे मार्केटमध्ये जे मिळणारे पुस्तक आहे ते वाचतात, पण मी स्वतः दर गुरुवारी, म्हणजे मी आता अकरा गुरुवारची सेवा सुरू केलेली आहे, माझी नऊ गुरुवारची झालेली आहे. तर अकरा गुरुवार मी दर गुरुवारी अकरा गुरुवार जे मी सुरू केलेले त्या त्यामध्ये मी स्वामीचरित्र सारामृताचं पठण करते. पूर्ण एक ते एकवीस अध्याय मी पूर्णपणे वाचन करते. त्यानंतर स्वामी समर्थ अष्टक म्हणते, त्यानंतर तारक मंत्र म्हणते. नित्यसेवेत ज्या ज्या आपल्या सेवा आहेत चालू त्या सेवाही मी करते. आणि ऐक्यमंत्र हे दररोज तुम्ही घरात म्हणा, म्हणजे तुमच्या घरात एकता राहील आणि सगळ्यांचे जे बघा घरात आहे ना कोणी असो, प्रत्येकाच्या घरात वाद होत असतात, तर हे वाद जर तुम्हाला टाळायचे असतील तर तारक मंत्र तुम्ही जरूर म्हणावा आणि ऐक्य मंत्राचंही पठण तुम्ही करावं. तर मी इतर कोणत्याही पुस्तकाचं वाचन करत नाही, मी फक्त स्वामीचरित्र सारामृताचंच प्रत्येक गुरुवारी वाचन करते. आणि ते वाचन केल्यानंतर आपल्याला बघा, आणि ज गुरुवारी जर कोणाला मासिक धर्म सुतक आलेलं असेल तर हे व्रत त्यांनी करू नये, म्हणजे त्या तो गुरुवार त्यांनी ते व्रत करायचं नाही आहे, उपवास मात्र धरायचा आहे. जेवढ्या गुरुवारी आप काही अशा अडचणी जसे प्रवास करावा लागेल किंवा को मासिक धर्म आला असेल किंवा काही विटाळा असेल किंवा आपण म्हणतो कोणाचे कोणाच्या घरात काही प्रसंग येऊ शकतो, तर असं काही झाले तर आपल्याला आपण फक्त गुरुवार प धरायचा आहे. पूजा किंवा स्वामीचरित्र सारामृत आपण वाचायचं नाही आहे. मात्र तेवढे गुरुवार आपल्याला अधिक करून किंवा स्किप करून पुढचा गुरुवार आपल्याला करायचा आहे. आणि असं करून आपल्याला नऊ गुरुवार पूर्ण करायचे आहेत. आणि त्यापुढील गुरुवारी उद्यापन करून नऊ गुरुवार कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला गुरुवाराचं उद्यापन करायचं आहे. दिवसभर श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे व्रताच्या दिवशी. नियमित जप, श्री स्वामी समर्थ मंत्राचा नियमित जप केल्याने आपल्याला काय होतं, मानसिक शांती मिळते. आणि या दिवशी बघा, सेवा म्हणजे काय की गरजूंना आपण मदत केलं तर तेच पुण्य आपल्याला मिळतं. गरीब लोकांना अन्नदान केल्यानं आपल्याला आशीर्वाद मिळतात. त्यामुळे आपण या गुरुवारी म्हणजे ज्यांना गुरुवारी जी गोष्ट क करता येईल ती करावी. कोणी कोणी बघा केळी पण दान करतं, गु पिवळ्या वस्तूंचं दान करतात गुरुवारी. तर कोणी केळी दान करू शकतं, पेढा दान करू शकतं, ह्या अशा गोष्टी. कोणी जेवणही दान करतं. तर अन्नदान, गरीब लोकांना अन्नदान केल्याने आशीर्वाद मात्र प्राप्त होतो. आणि आपले विचार हे कायम सकारात्मक ठेवा. नेहमी सकारात्मक विचार ठेवल्याने अडचणी आपल्या कमी होत असतात बघा. जर एखाद्या गुरुवारी आपल्याला प्रवास करावा लागला तर उपवास आपल्याला सोडायचा नाही आहे, मात्र तो गुरुवार गृहीत न धरता पुढील गुरुवारी आपल्याला व्रत करायचं आहे. आणि आपलं उपवास धरल्यानंतर आपल्याला शक्यतो आपण आपल्या घरीच उपवास सोडावा, कुणाच्याही घरी उपवास सोडायला सोडायचा नाही आहे, बाहेरचं खायचं नाही आहे. हे मी करते, त्यामुळे मी तुम्हाला सांगत आहे. मी घरीच उपवास सोडते. मी माहेरी जरी गेले तरीसुद्धा मी उपवास सोडवत नाही. माझं माहेर इथंच आहे, त्यामुळं मला या गोष्टी शक्य होतात की मी त्यांच्या घरी काहीही खात नाही त्या दिवशी. मी घरी येऊन माझा उपवास सोडत असते. आणि जर व्रताच्या दिवशी एकादशी, महाशिवरात्री किंवा अमावस्या आल्यास फक्त आपल्याला काय करायचं, उपवास करायचा आहे, पूजा मांडणी करायची नाही. आणि पूजा आणि सतत स्वामी समर्थांचं नामस्मरण करायचं आहे. आणि गुरुवारचे उपवास पूर्ण होईपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, कावळ्याला दही भात ठेवायचा आहे, मुंग्यांना साखर ठेवायची आहे आणि हळदी कुंकू वाहून आपल्याला गा गाईला चाराही द्यायचा आहे. शिजवलेलं अन्न आपल्याला दान करायचं आहे. हे मी तुम्हाला आधी पण सांगितलं की शिजवलेलं अन्न आपल्याला दान करायचं आहे. आणि स्वामींचे नामस्मरण हे सतत करायचे आहे. श्री स्वामी समर्थ कायम आपल्या से सोबत आहेत हा विश्वास कायम मनात असू द्या. स्वामी कधीच स्वामी नक्कीच सर्व चांगलं करतील. चला सर्वांनी आता श्री स्वामी समर्थ मंत्राचं नामस्मरण सुरू करूया आणि प्रत्येकाने नऊ गुरुवार करण्याचा प्रयत्न करा. नऊ गुरुवार खूप सोपे आहेत. फक्त पूजा मांडायची आहे, स्वामी समर्थ महाराजांचं अधिष्ठान आपल्याला ठेवायचं आहे आणि श्री स्वामी चरित्र सारामृताचं पठण करायचं आहे. या व्यतिरिक्त कुठल्याही प्रकारची अतिरिक्त सेवा यामध्ये नाही आहे. स्वामी समर्थ अष्टक जर कोणाला जमत असेल वाचन करायला तर करा, नाहीतर यूट्यूब चॅनलला तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला मिळून जाईल आणि त्यावेळेला तुम्ही स्वामी समर्थ अष्टकही श्रवण करा. त्याचबरोबर बघा तारक मंत्राचंही नक्की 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 पठण करा. दररोज केलं तर खूपच चांगलं आहे आणि दररोज तारक मंत्राने बघा पॉझिटिव्हिटी मिळते. त्यामुळे तारक मंत्राचा, ऐक्य मंत्राचा, स्वामी समर्थ स्वामी समर्थांचा जप हा कायम करा. एवढंच मला तुम्हाला सांगायचं होतं. नऊ गुरुवारची ही माहिती माझ्याकडे जेवढी होती मी तेवढी तुम्हाला सांगितली. जे मी केलं ते तुम्हाला तुमच्यापर्यंत मी आता सांगत आहे. तर झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी मी अर्पण करते आणि व्हिडिओ इथंच थांबवते. जर व्हिडिओ कोणाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.